असं आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणातल्या आहेत. आम्ही ओबीसीतच आहेत. मराठा आणि कुणबी हा एकच. हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारनं समजून घ्या, संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा. तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीतचा. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना बोंबल तरी कशाला? पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतंय. तू तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचंय काय नाही करायचं यातले पक्षाने पाठवलेले असते. त्यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं. माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलंय हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी केव्हा मुंबई बघितलं की या ते पक्षाचे चमचे असते आणि आपल्या चमच्या अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचण येते. कारण याला दलित समाज बाप नाही मानला तो वाटला, याला नेतेच बाप वाटले हमेशा. म्हणून आमच्यासारख्या 7 करोड जरी मराठीचं वाटलं झालं, आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे, आरक्षण द्यायचं नाही. ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी ते त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठी झाले, काय मुंबईत त्यांनी बघू नये, येऊ नाही का? ते काय वाईट करणार नाही, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे, अजिबात वाईट करायचं नाही. आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले, फक्त वाहन सुरक्षित लावा, पोरांना माझं सांगणं आहे. मला वाटतं त्या बीपीटी का काहीतरी 25 बंदर.
तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून 3च किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, 2-4 किलोमीटरवर आहे इथून. पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेने येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानाला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाया पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी पिता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशीचं मैदान जास्तीत जास्त 20-22 किलोमीटर आहे फक्त. तिथं काही गाड्या लावा.